आहेरवाडी येथील गावकरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सोलापुरातील जात पडताळणीच्या विरोधात आंदोलन करणार असल्याची माहिती शशिकांत पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली.
दिनांक 8 डिसेंबर 2022 रोजी दक्षिण सोलापूर तालुक्यातील आहेरवाडी येथील सार्वत्रिक निवडणूक झाली होती. दिनांक 20 डिसेंबर रोजी या निवडणुकीचा निकाल लागला होता. त्यात ओबीसी मधील उमेदवार सुवर्णा नरसप्पा दिंडोरे या विजयी झाल्या होत्या. त्यानंतर त्यांचा जातीचा दाखला तसंच जात वैधतेसाठी कोणते पुरावे जोडले आहेत हे पाहिलं असता बार्शी नगर परिषदेकडून चुकीच्या पद्धतीनं दाखला काढून नगर परिषदेच्या रजिस्टरमध्ये खाडाखोड करून त्यानंतर नगर परिषदेनं दाखला जप्त केला आणि तो दाखला रद्द केल्याचं सांगितलं. 22 डिसेंबर 2023 रोजी जिल्हा जात पडताळणी समितीसमोर सुनावणी झाली असता निकाल देण्या अगोदरच गावात फटाके फोडून मिरवणूक काढण्यात आली. याचा अर्थ असा की जात पडताळणी समितीनं विरोधकांना अभय देऊन पाठीशी घातला असल्याचा आरोप दक्षिण सोलापूर तालुक्यातील आहेरवाडी येथील गावकऱ्यांनी केला आहे. या जात पडताळणी समितीच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती शशिकांत पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली.
पाटील, आहेरवाडी ग्रामपंचायत 2022 मध्ये इलेक्शन झालं होतं. 18 डिसेंबर 2022ला इलेक्शन झालं होतं आणि 20 डिसेंबर 2023ला निकाल लागला. त्यानंतरनं आम्ही चौकशी केली असता त्यांनी कुठल्या जातीचे आहेत हे बघण्यासाठी आणि कुठल्या बेसवरती त्यांनी दाखला काढलेत हे बघण्यासाठी आम्ही बार्शी नगर परिषदेचा संपर्क केला. त्यानंतरनं बार्शी नगर परिषदेच्या रजिस्टरमध्ये छेडछाड झाल्याचं दिसून आलं. मग त्या छेडछाडनंतर आम्ही नगर परिषदच्या सीओना त्याचा विचारणा केला असता सीओ साहेबांनी त्याच्यावरती ॲक्शन घेऊन हे जातीचा दाखला काढण्यासाठी जे काही पुरावे त्यांनी जोडले होते, जन्म दाखला, ते जन्म दाखला त्यांनी जप्त केले.
उमेदवार आहेत आहेरवाडी सरपंच पदाचे जे आता सध्याला निवडून आलेले आहेत, त्या सरपंच पदाची निवडणुकीचा जो ओबीसी म्हणून त्यांनी जे कागदोपत्र दिलेले आहेत ते नितांतपणाने खोटे आहेत. त्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीचा पुरावा म्हणजे जे ओबीसी दाखल्यासाठी लागू शकतो तो कोणत्याही सध्या पद्धतीचा पुरावा नाही आहे त्याच्यामध्ये. आणि जातीचा दाखला म्हणजे ओबीसी हा जर करता पैसे देऊन जर भेटत असेल तर प्रत्येकाने ते माझ्या निर्णयानुसार ते प्रत्येकाने घ्यावं. हा मूळ मुद्दा जो वंचित जे अदर बॅकवर्ड क्लास आहेत त्या लोकांना न्याय मिळावा म्हणून हा घटनात्मक पद्धतीने संविधानाने त्यांना न्याय देण्यासाठी हा ओबीसी दाखला त्यांच्या त्यांच्या वंशावळप्रमाणे दिलेलं आहे. पण आता झालं काय, प्रत्येकजण अधिकाऱ्यांना पैसे देतो आणि पैसे देऊन जातीचा खोटा दाखला सादर करतो आणि उमेदवार निवडून येतो. नोकरीमध्ये पण तसंच चाललेलं आहे. हा बंद व्हायला पाहिजे, हा आमचा प्रमुख मागणी आहे.
या पत्रकार परिषदेला राघवेंद्र बिराजदार, इब्राहिम काझी, राजशेखर बिराजदार, योगीनाथ दिंडोरे, शानप्पा वाघमारे, वणसप्पा धनशेट्टी आदींची उपस्थिती होती.